नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता येथे संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील सर्व लाभार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता येथे संजय गांधी योजना श्रावणबाळ योजना विभागामार्फत निराधारांना लाभ दिला जातो. सदर योजनेअंतर्गत डिसेंबर 2024 व जानेवारी 2025चे अनुदान DBTद्वारे दिले जाणार आहे. मित्रांनो, हे कागदपत्रे सादर न केल्यास अनुदान बंद केले जाणार आहे. मित्रांनो, अशी माहिती येथे देण्यात येत आहे. तर मित्रांनो, निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या लाभार्थ्यांनी अद्यापही आपले आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, बँक खाते, पासबुक तसेच लाभार्थी विधवा किंवा दिव्यांग असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा दिव्यांगाचे प्रमाणपत्रासह संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जमा करणे आवश्यक आहे. मित्रांनो, सदर कागदपत्रे जमा न केल्यास लाभार्थी योजनांच्या लाभापासून वंचित राहू शकतो. शासनाने DBT अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करावे लागणार आहे. आणि मित्रांनो, लाभार्थ्यांचे आधार अपडेट आवश्यक. मित्रांनो, लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करणे आवश्यक आहे. आधार व्हॅलिडेट नसल्यास लाभार्थ्यांची DBT पोर्टलवर नोंदणी होणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. ज्या लाभार्थ्यांनी वेळेत कागदपत्रे सादर केली नाही अशा लाभार्थ्यांचे अनुदान कागदपत्राअभावी फेब्रुवारी 2025 अखेरपासून बंद होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण येथे बघू शकता, ज्या लाभार्थ्यांना श्रावणबाळ योजना, निराधार योजनेचे येथे पैसे मिळत आहे, अनुदान मिळत असते, ते अद्यापही आधार कार्ड अपडेट केलेले असेल, मोबाईल क्रमांक, बँक खाते, पासबुक तसेच लाभार्थी विधवा किंवा दिव्यांग असेल तर मृत्यू प्रमाणपत्र किंवा पत्नीचे मृत्यू प्रमाणपत्र जे काही असेल ते जर आपण सादर केले नाही मित्रांनो, तर आपल्याला 2025 फेब्रुवारीच्या आतमध्ये हे कागदपत्रे आपल्याला सादर करणे अनिवार्य आहे. जर मित्रांनो आपण हे कागदपत्रे सादर केली नाही, ज्या लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे सादर केली नाही त्यांना अनुदानाचे पैसे पुढील येथे मार्चपासून बंद करण्यात येत आहे, असे येथे माहिती देण्यात येत आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपण निराधारांनी आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. मोबाईल क्रमांक, बँक खाते, पासबुक यांची माहिती सगळी संबंधित ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जमा करावी. मित्रांनो, हे केल्यानंतरच आपल्याला पुढील आता येणारा जो काही निधी आहे, जो काही आपला अनुदान आहे तो आपल्या बँक खात्यात येथे जमा केला जाईल. मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला खरोखर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.